चित्र बदलणार आहे चौपण गावांमध्ये जयकुमार भाऊ मला पण तुमच्या चिनखेड्यामध्ये घर द्या आता जयकुमार भाऊंच मी मनापासून अभिनंदन करीन ते माझ्याकडे आले मला म्हणाले मंत्रीपद द्या का नका देऊ मला त्याच्या काही घेणं देणं नाही मला तुम्ही पीडीएन द्या पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात चौपन गावांना जे पाणी मिळणार आहे बेचाळीस हजार हेक्टर जमीन म्हणजे एक लाख एकरापेक्षा जास्त जमीन ही पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणाऱ्या पूर्णपणे बागायती आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय दुष्काळ काय आम्हाला का माहिती नाही आता आम्ही बागायती शेती करणारे प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे हे काम आज खर म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेंमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेलं आहे आणि एवढंच नाही तर धुळे तालुक्यामध्ये देखील एकोणपन्नास गावांचं चित्र हे या ठिकाणी याच योजनेमुळे बदलणार आहे म्हणजे इतक्या मोठ्या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे पाणी मिळणार आहे आणि एकूण या योजनेचा फायदा काय आहे आपल्या हक्काच वाहून जाणार नऊ पॉइंट चोवीस टीएमसी पाणी हे आपण अडवतो आणि आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देतो आज आपण बघितलं असेल फिल्म पाच पंपगृह आहे आणि पंच्याहत्तर हजार एच ची मोटर आहे आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त साडेसात एच ची मोटर आपण लावतो पंच्याहत्तर हजार एच ची मोटर लावून बत्तीस पंपातून शिनखेड आणि चार पंपात धुळे आणि चार नवीन धरण त्या ठिकाणी आपण तयार करतो आणि नऊ तलावांमध्ये हे पाणी आणतो आणि त्यातून प्रत्येकाच्या शेतीत जात आहे आणि सगळ्यात महत्वाचं काय आपण बघितलं असेल इथे भूमिपूजन केलं